पाहू शकता अशा प्रकारची खिल्लारची जोड आहे. शेती कामासाठी किंवा लॉंग रेस शर्यतीसाठी चालणारे, जत एक संभा भागात <clears throat> जशा प्रकारचे चालतात तशा प्रकारचे आहेत.
जुळले.
जुळलेत का? आणि हा दोन्ही जुळलेत. काय किंमत सांगताय जोडीची?
1,60,000.
1,60,000 रुपये. नाव पत्ता सांगता?
नाव पांडुरंग किसन बाबर, आगळगाव.
गाव?
आगळगाव.
तालुका?
कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. Mobile number?
9860767084.
9860
767084.
धन्यवाद मालक. पाहू शकता, ज्यांना कोणाला अशा प्रकारची जोड हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे आहेत, पाहू शकता. अशा प्रकारचे पाहू शकता शेती कामाचे खोंड आहेत. मला किती दाते आहेत?
काय जाते?
साय दाते दोन्ही पण.
हो, दोन्ही साईड.
काय किंमत सांगताय जोडीची?
किंमत जोडी सांगतोय एक 2.10.
2.10.
हा,
कमी जास्त होतील व्यवहारात.
कमी जास्त होते की व्यवहार त्याला.
नाव पत्ता सांगा.
तो 15,000 मालदर, गाव कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9637493001.
धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारची शेतीकामाची बैल आहेत. ज्यांना कोणाला मोठ्या मापाची बैल हवी असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. बाबा किती दाते आहे?
दोन दाते.
दोन दाते. काय किंमत सांगताय?
90,000.
आणि हा किती दाते आहे?
सहा दाते.
साय दाते. ह्याची किती सांगताय?
1.10 सांगतो.
1.10. नाव पत्ता सांगा आपलं.
दामोदर तातो बालदर, गाव कोळा,
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे?
ग्रामपंचायत सदस्य कोळा.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
आहे. मोबाईल नंबर सांगा माझा स्वतः. माझा माझा
पाहू शकता ज्यांना कोणाला अशा प्रकारची बैलजोडी घ्यायची असेल, करगणी यात्रेमध्ये बैलजोडी आहे, तुम्ही मालकांशी संपर्क साधा.
Mobile number
9689 02 9754.
02 9754.
पाहू शकता मालकांनी फोन मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
गाव कोळा.
धन्यवाद मालक.
हे यात्रेमध्ये पाहू शकता, शेतीकामासाठी जे बैल लागतात ना आणि कणखर मजबूत आणि शेतीकामासाठी लागणारी, कमी पाण्याच्या ड्राय एरियात टिकून राहणारी, तग धरणारी, मजबूत खोराची अशी बैल आहेत या करगणी यात्रेमध्ये. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी करगणी यात्रेला अवश्य भेट द्या. मामा, तुमचे आहेत का? किती जाती आहेत बैल हे?
दाती संपलेले आहे, 8 दाती आहे ती मला.
जुळलेले आहेत. काय किंमत सांगताय जोडीची?
जोडीची किंमत सांगतोय की 2 लाख रुपये.
2 लाख. कमी जास्त होतील व्यवहारात.
होईल की?
नाव पत्ता सांगा.
नाव पत्ता सांगा की नाना तू.
नाना भगवान शेंडगे,
नाना भगवान शेंडगे, गाव गोमेवाडे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
गोमेवाडी, आटपाडी.
Mobile number?
9689 49 5302.
9689 49 5302. पाहू शकता. आणि ती पलीकडची जोड दुसरीचे. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार जोड आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. मित्रांनो, तुमच्या जोडी आहेत का? काय किंमत सांगतात घरच्यांनी जोडीची?
हा, 1.5 लाख. एकटं 1.5 लाख.
एकटा 1.5 लाख, जोडी 4 लाख.
मागितलं 1.25 लाखाला.
किती दाते आहेत?
दुसरा.
ही दुसरा आहे आणि ते सायदाती आहे.
तो सायदा तीन, हा दुसरा. नाव पत्ता सांगा.
नाव ह्याचं बादशाह, त्याचा हरण्या.
तुमचं नाव सांगा.
सागर कुकळे, करगणी,
गाव? करगणी, तालुका आटपाडी.
जिल्हा सांगली.
Mobile number?
9730451785.
हां, 9730.
451785.
पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार आहेत बाजारामध्ये. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी प्रत्यक्ष येऊन पाहून घेतलेलं चांगलं आहे. यात्रा अजून किती दिवस चालणार?
अजून एक 2 दिवस. 2 दिवस.
2 दिवस अजून फुल आहे. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी यात्रेला भेट देऊ शकता. धन्यवाद. मग अशा प्रकारचे खिल्लार आहेत. उष्ण भागात कमी पाण्याच्या ड्राय एरियामध्ये टिकून राहणारे, तग धरणारे. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी करगणी यात्रेला अवश्य भेट द्या.
अशा प्रकारचे आटोपशीर जेवढ्यात तेवढे खिल्लार तुम्हाला करगणीच्या यात्रेमध्ये भेटतात.
हो, चॅनलचं नाव काय?
मामा, किती किंमत सांगताय? किंमत काय सांगताय याची? 65. किती जाते? जुळ आहे. नाव पत्ता सांगा.
कोळा, नाव रमेश हलदर.
गाव कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. Mobile number?
9158.
9158.
034932.
0
34932.
034932. धन्यवाद मालक. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. यात्रेमध्ये बैल आहेत अशा प्रकारचे, बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात जनावर आलेले आहेत आणि सर्व मोठे दुशा बैलापासून ते जुळलेल्या बैलांपर्यंत खिल्लार बैल शेतीच्या कामाचे इथं आहेत. कमी वयाचे खोंड पण बऱ्याच प्रमाणात आलेले आहेत. पाहू शकता, चित्रकोसा खिल्लारमधून आहे. मजबूत मोठ्या मापाचा डरकी मारणारा पाहू शकता, माती उकारतोय. अशा प्रकारचा खोंड आहे आणि हा एक छोटा खोंड आहे. मला वय काय ह्याचं? ह्याचं वय काय आहे छोट्याचं? काय किंमत सांगताय? 9 महिन्याच्या खोंडाची किंमत काय सांगताय? 40. आणि ह्याचे 2 लाख. किती जाते? साय जाते आहे का? कशाला वापरलाय हा? गाईसाठी. कुठल्या वंशावळीत नाही काय माहीत आहे?
हारुगिरी किनारा त्या गुड्डापूर राजा.
हारुगिरी गुड्डापूर राजा बैलाच आहे. नाव पत्ता सांगा आपला.
नाव दत्तात्रय भानुदास करांडे.
हां, गाव?
गाव कोसारे.
तालुका?
जत, जिल्हा सांगली.
Mobile number?
80 100.
हां.
49413.
पाहू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचा नैसर्गिक रेतनासाठीचा वळू आहे इथं. पाहू शकता, खुराला मजबूत आहे, अंगाला मजबूत आहे आणि गरम रक्ताचा आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क. धन्यवाद मालक.
कपिला खोंड आहे, पाहू शकता, पूर्ण कपिला आहे. मला किती वयाचा आहे?
ह्याचं सांगतोय 65,000.
65,000 रुपये. किती वय आहे याचं?
ह्याचं वय 11 महिना.
11 महिने. नाव पत्ता सांगता?
नाव पांडुरंग लक्ष्मण डोंबाळे, घोरपडी.
तालुका?
कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
Mobile number?
7066218655.
किती, तीन खोंड आहेत का आपल्याकडे?
चार आहे.
चार आहेत. असे हा एक घेतलेले आहेत का आता व्यापाराला?
हा, घेतलेले काय ऐकले.
असं होय. ही विकलं काय?
हा, ऐकले.
हां.
ते दिले 15,500.
15.5ला दिला. धन्यवाद मालक. ज्यांना कोणाला कपिला खिल्लार खोंड पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे वेगवेगळ्या वंशावळीतून कमी पाण्याचे ड्राय एरियातले आहेत, पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा आणि प्रत्यक्ष यात्रेला भेट देणं सोयीस्कर ठरेल, कारण की प्रत्येकाला आपापल्या माहितीप्रमाणे कशासाठी हवेत त्याप्रमाणे तुम्ही खोंड घेऊ शकता, बैल घेऊ शकता. आणि प्रत्यक्ष व्यवहार करण्यात भरपूर कमी जास्त किमती होत असतात. अशा चॅनलच्या माध्यमातून किमती सांगताना जरा फरक पडतो. करगणी यात्रेमध्ये तुम्हाला पांढरे शुभ्र कमी गळवण असणारे आणि चित्रकोसा खिल्लार आणि बाजरा कलर, जेणेकरून हा कलरचे जे आहेत कमी गळवण आहे ते बाजरा कलरचे, अशा प्रकारचे कृष्णगिरी डिस्ट्रिक्टमध्ये सुब्रमण्यम गस्ती यात्रेमध्ये जे जशा प्रकारचे बैल किंवा गायी दिसतात तशा प्रकारचे बैल खोंड तुम्हाला करगणी यात्रेमध्ये पाहायला भेटतात. आणि कोळ भागातली जास्त जनावरं ह्या भागात येतात सांगोला. इथे खिल्लार गाई किंवा कालवडी विकाई येत नाहीत. पाठीमागच्या वर्षी पण आपण पाहिलं. इथे फक्त शेती कामासाठी लागणारे बैल आणि छोटे छोटे खोंड असतात, जे एकसंबा अथणी भागात, जत भागात जे लॉंग रेस असतात ना आरत पारतच्या, त्या रेससाठी लागणारे खोंड बऱ्यापैकी इथं भेटतात. मागच्या वर्षीच्या मानाने यात्रा खूप कमी भरलेली आहे, विरळ भरलेली आहे. मागच्या वर्षी बऱ्या जास्त प्रमाणात बैल खोंड आलते. ह्या वर्षी त्या मानाने अर्धी यात्रा भरलेली आहे करगणीची. आणि ही अकलूजकरांची दावण आहे. अकलूजमध्ये महाशिवरात्री यात्रेत होती, आता ही करगणीमध्ये आलेली आहे, पाहू शकता. महादेव गरंडे नंदेश्वरकरांची बी दावण आहे, पाहू शकता. हे जत भागातील तिकोंडी लाईन पॅटर्न, अशा प्रकारचे खोंड कवचित तुरळक भेटतात. मागच्या नख्यावरून ओळखू येते, पाहू शकता कशा प्रकारच्या नख्या आहेत. जे झटका शर्यतीसाठी म्हणजे पुणे भागातील किंवा मुंबई भागातील जे शर्यती असतात त्या शर्यतीसाठी लागणारे जे खोंड असतात गरम रक्ताचे किंवा चपळच्या लागतायत, तशा प्रकारचं एकही खोंड बघायला भेटत नाही करगणी यात्रेमध्ये. जे शेतीकामासाठी किंवा जे आरत पारतसाठी लागणारे जे आहेत तशा प्रकारचे खोंड बैल इथं तुम्हाला पाहायला भेटतात. मजबूत खिल्लार जोड आहे, पाहू शकता. सुंदर मजबूत आहे, कणखर आहे. जाते
यो काय जाते.
आणि तो पलीकडचा?
पलीकडचा थोडे उगवून आले.
कडदात उगवून आल्यात आता.
हो.
काय सांगताय जोडीची किंमत?
जोडीची किंमत सांगतो 1.90.
1.90. शेती कामाला सर्व चालते?
शेती कामाला सगळे चालतात.
नाव सांगा आपलं.
दादासो रामारी राजगे.
गाव?
गाव मुडेवाडी.
तालुका?
आटपाडी, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आहे?
आहे.
सांगा की.
99 75 68 44 66.
99 75 68 44 66. धन्यवाद मामा. पाहू शकता मजबूत जोड आहे, मजबूत आणि शेती कामाला कणखर आहे आणि फुल गॅरंटी देत आहेत आणि चांगली सांभाळलेली आहे, एकदम निरोगी तंदुरुस्त सांभाळलेले आहे आणि मजबूत जोड आहे. चिवट रानाला किंवा खडकाळ रानाला खूप चालणारे आहे, खड्याच्या रानाला चांगली चालणारी जोड आहे, पाहू शकता. अशा प्रकारची जोड पाहिजे असेल तर मालकाशी संपर्क करा. करगणी यात्रेमध्ये जोड आहे आता. धन्यवाद मामा.